एकाएकी जीव माझा घाबरला, एकाएकी जीव माझा घाबरला, शोधू कोठे ग माझा मुरलीवाला, पाहू कोठे ग माझा मुरलीवाला, शोधू कोठे ग माझा मुरलीवाला. करीत होते बाई मी ग सडा सारवान बाई सडा सारवान, करीत होते बाई मी ग सडा सारवान बाई सडा सारवान, सेनानी हात माझा भरलेला, सेनानी हात माझा भरलेला, पाहू कोठे ग माझा मुरलीवाला, शोधू कोठे ग माझा मुरलीवाला, पाहू कोठे ग माझा मुरलीवाला. एकाएकी जीव माझा घाबरला, एकाएकी जीव माझा घाबरला, पाहू कोठे ग माझा मुरलीवाला, शोधू कोठे ग माझा मुरलीवाला, पाहू कोठे ग माझा मुरलीवाला.